घालीन लोटांगण बायकोच्या पुढे. आजकालचे पोर हे कसे हे वेडे, वेडे रे वेडे पोर हे वेडे. तर मित्रांनो, नव्याण्णव टक्के मुलांची स्टोरी, नव्याण्णव टक्के फॅमिलीची स्टोरी मी एका कवितेमध्ये कव्हर केली आहे. पण ती कविता तुम्हाला टोचणार का? कारण त्या कवितेमध्ये जे सत्य, जे खरं आहे तेच लिहिलंय, त्यामुळं तुम्हाला ती कविता शंभर टक्के टोचणार. तर ती कविता काय, तर ऐकू लगेच. जय देवी जय देवी जय माझी बायको, जय देवी जय देवी जय माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. सासू सुनाचे भांडण लागे, दोघीच्या मध्ये पोरगा उपाशी बागे, सुन बघा कशी त्रास ही भोगे, सासू मात्र नाही आगे पिछे ना बघे. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. सासू म्हणे तिला भांडे तू घास, सासरा म्हणे तिला नको देऊ त्रास, तिची आई म्हणते का का सासरवास, तरी ती महाराणी पणगावर बस. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. सासूने तिला सासरवास दिला, नवऱ्याने तिला सपोर्ट केला, धीर म्हणाला नीट राजरा, तिचा भाऊ म्हणाला नेऊ का तुला, तिचा बाप म्हणाला खाऊ कोण घालीन तिला. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. तुझ्या मनासारखं झालं घर तू फोडलंस, भावा भावाचं तू घर तू मोडलंस, तुझ्या मनासारखं झालं घर तू फोडलंस, भावा भावाचं तू घर तू मोडलंस, माझ्या आई बापाला तू बाहेर काढलंस, माझ्या आई बापाचा तू उपकार फेडला. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. तुला बरं वाटतं या सध्याच्या काळात, वाट लागती भविष्य काळात, पुन्हा होशील तू तळ्यात मळ्यात, पुन्हा संकट पडन तुझ्या गळ्या. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी. तुझ्यामुळं मी सगळ्याला सोडलं, तुझं माझं नातं घट्ट हे जोडलं, तुझ्यामुळं मी सगळ्याला सोडलं, तुझं मात तुझं माझं नातं घट्ट हे जोडलं, शेवटी तूच का बरं सोडलं, सगळंच माझं वाऱ्यावर उडलं. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय माझी बायको, हो श्री माझी बायको, वरून तू चांगली तू आतून तू सायको. जय देवी जय देवी.
माझा मेवना चांगला होता, का दूर का गेला तुझ्या माझ्या भांडणामुळं. माझा भाऊ चांगला होता, कसा दूर का गेला तुझ्या माझ्या भांडणामुळं. माझे माये बाप देव होते, कसे दूर का झाले तुझ्या माझ्या भांडणामुळं. दुनिया सगळी दूर गेली बायको तुझ्याच मूळ, तुझ्या माझ्या भांडणामुळं. झाड बघू फाशी वडू, खराब दिवस आले तुझ्या माझ्या भांडणामुळे. घालीन लोटांगण बायकोच्या पुढे, आजकालचे पोर हे कसे हे वेडे, वेडे रे वेडे पोर हे वेडे. बायको बायको शिकवती मरणाचे धडे, पोरगा झुकवतो बायकोच्या पुढे. मी कधी वाटणार नाही पोराचे बेडे. सिंगल पोरांचा विजय असो, सिंगल पोरांचा विजय असो, सिंगल पोरांचा विजय असो.
आई, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है.